नमस्कार मित्रांनो, तर आज आपण शिजवणार आहोत या भुईमुगाच्या शेंगांना. तर चला सुरू करूयात. तर सर्वात पहिल्यांदा अशा प्रकारे या भुईमुगाच्या शेंगांना टोपामध्ये संपूर्णपणे ओतून घ्यावे, न काही खाली सांडता सर्व शेंगा टोपांमध्ये ओतून घ्यावे. यानंतर या शेंगांमध्ये थोड्या प्रमाणात पाणी टाका, जेणेकरून यानंतर या टोपामध्ये पुरेशा प्रमाणात खडे मीठ टाकून घ्यावे, जेणेकरून या शेंगा थोड्याशा खारट व चविष्ट लागण्यास सुरुवात होते. यानंतर या शेंगांना 2 ते 2.5 तास अशा प्रकारे चुलीवर टोपामध्ये उकडण्यासाठी सोडून द्यावे. हे सर्व झाल्यानंतरच अशा प्रकारे शेंगांना बाहेर काढून त्यांना एखाद्या कापडावर वाळत घालावे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.